रोज आणलाय. मला सांगा, हे स्विच आहे का नाही? ह्यो पाडला की इकडचा सप्लाय बंद होणार ना?
स्विचचा काय विषय नाही हो.
घ्या, जवळ घ्या. येऊन दे, कसा यायचं तसं येऊन त्याला बाहेर काढणं गरजेचं आहे.
ते ही पहिलं काढता काय प्लॅस्टिकचं ते आहे ते कवर, ते पलीकडचं सापाच्या वरचं आहे ते
काय कुठलं कवर ते काढता येईल. ही बंद कसं होतंय मला माहित नाही, तुम्हाला माहित आहे सांगा.
सप्लाय ते ही काढायला पाहिजे.
हा प्लग पड
नाही नाही, ते फ्यूज काढायला पाहिजे वरची.
हे
ते वरनं येणारा सप्लाय फक्त वर हात लागता कामा नाही त्या तिन्हीमध्ये.
कुठं ह्यात
ते फ्यूज काढला ना तिथून खालीच.
हा वरल्यात येणार.
हां,
आपण साप पकडला, आपल्याजवळ अर्थिंग आहे. साप पकडताना हीच दक्षता घ्यायला लागते हो. ये बाबा ये, मी नाही तुला बाहेर आल्याशिवाय धरत का, नक्की धरत नाही. तू जाऊन कुठं वायर धर आणि मी बसतो तिथं वरडत. ठीक इकडे ये. अगदी तो पण अशा ठिकाणी आलाय की डेंजरच वाटतंय.
संरक्षण ठिकाणी आलाय.
तिकडं नको, तिकडं नको भाई, इकडे ये, इकडे येडायस का तिकडे, इकडे इकडे. तो फिजत जाईल म्हणून मला भ्या वाटते हो. त्याला धरायला सोपं आहे. ही करंट आहे का ह्याच्यात?
त्यामध्ये करंट नसते. अर्थिंग आहे ते खालचं.
अर्थिंग आहे. इकडे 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 शानासी. थांबा थांबा, हे प्लॅस्टिक आहे मोठं ग्लोव्ह आहे. इकडे इकडे
संपूर्ण संपूर्ण वर गेला काय?
संपूर्ण वर नाही, तो इथे पेटीत असल्यामुळेच धरायचा अवघड आहे हो. त्याला येडं त्या ह्याच्यात गेलं बघा, ह्या स्विच मध्ये गेलंय.
हा.
काय धोका सापाचा नाही, धोका कशाचा आहे?
हम्म. धरल्यानंतर धरल्यानंतर हम्म.
धरल्यानंतर धोका आहे. करंट बसला तर काय करायचं?
स्विच खोलायला पाहिजे काय?
हा
ते काढायला पाहिजे काय नट त्याचा केलंय पण.
एक काम करता का माझं,
हम्म.
धरले
त्याला धरायला काय तर अण्णा शर्ट
बरं का?
हे आहे का रुमाल वगैरे आहे का?
देता हातातला का माझा काढू?
ये टी शर्ट घ्या.
हा ते शर्ट दे पाहिजे, ते काढ.
ये.
आपण डोकं चालवूया की. आण करंटला भ्या वाटतं रे मला, बाकी काय नाही. मारतो नाही का कोणाकडं?
हे सत्य आहे का? सत्य आहे ना एकदम.
मारतोल मारतोल आहे.
ए बाबा, आधीच तुझं मला हात लावायला भ्या वाटायलंय. करंटमुळे भ्या वाटतंय. सापाला कोण भेटतोय? त्याच्यात करंट आहे. आणि
खोलाय पाहिजे का ते वरलं?
आता काय करायचं, त्याच्यात आत जाऊन बसलंय.
संतोष मारतोल मारतोल टी शर्ट
बरं का, मारतो मारतो.
जा जल्दी जाय, जल्दी आओ.
कसं करू भैया तुम्ही मला सांगा. एका हातानं मारतो ना ते खोललं पाहिजे.
हम्म.
धाडस करून काढलंच पाहिजे ते. आता काय करायचा, बाबा वाचवायचा आहे. आता नाही काय झालं याला फिरायला.
मोबाईल बंद करा, काय त्यांना मदत करा नसा काय नाही, मोबाईलच लावले ते व्हिडिओ करा.
<laughs> इसबावची गंमत बघायला भारी आहे हो.
त्यांनी दिलंय ना.
ते तोंड आत घातले काय हो दादा?
हा,
हम्म.
हम्म. अरे बापरे.
आणि काय झालं,
त्यात तोंड घातलं ना.
जवळ घेऊ क्लोजअप. हे शेतकऱ्यांच्या चुका बघा. काय सापाला दोष द्यायचा आहे सांगा.
10 मिनिट.
हा
हम्म.
सांगा ना तुम्हीच, कुठं जाऊन बसलाय साप?
हम्म. त्यातून गेलाय वरनं.
हा सांगा ना तुम्ही.
काढता पण अवघड.
हे बघा किती कचरा आहे.
हम्म.
चुका कोणाच्या आहेत? शेतकऱ्यांच्या आहेत. त्यांनी वायर तिकडे कट झाल्या भैया, दिसली?
हम्म.
10 मिनिट, 10 मिनिट पाहिजे.
येडाय का रे ही? खरंच साप येडपाट आहे.
हम्म.
आता ह्याच्यात जादाच अडकलंय भैया. केलेला आहे मित्रांनो, प्रयत्न केला पण आणि आमच्या समोर संकटच उभारलेलं आहे. काय करूया आता सगळे? हे काटके आणजा तिथले मोडून, उलटा उलटा दाबून काढूया. आणजा तिथलं काटकुट मोडून आण,
झाडांसारखं
झाड आण का त्या बागच अण्णा निघतंय बघा. ते ते घ्या अण्णा.
मागच
वरनं जी वायर जात आहे ना, उधर से गया वो.
कसं बसलो होतो म्हणताय आणि परत तिथनं वर गेले जा.
तिथं खाली होतं. तिथनं तिकडे गेलंय त्या कोपऱ्यात.
आता उलट याला यायला पण येणार.
तिथं अपदा व्हायला लागले, ते काढू लागतं ना नाही.
इथं लाईट सप्लाय
अरे ते बारकं
अवकट व्हायला लागलं काय तिथं.
इथं नाही, इथं असं
मागे सरत नाही हो त्यातनं.
अडकले त्यात.
या मारतो नाही सुधारो.
तो तिथं पायात आहे.
हम्म.
सोडा, बरं होईल, पुण्य लागेल. चावत नाही चाव म्हटलं तरी भिऊ नको भैया, थोडं सोडं, पुण्याचं काम कर.
पोरा चावते का बघा आता ते.
हो, इकडलं काढलं ना.
काढल्या थोडा करंट नाही.
हो, तुम्ही पुढे जावा की त्या पोरगाला चावे बिवायचा.
जाऊन दे, जाऊन दे पोरग्याला, पोरग धरील आता.
आवडत नाही.
असं माणूस पाहिजे कार्यकार.
धाडशी आहे म्हणताना गेली ही पिली जागा की बघत उभा हा बारक्या तुझा माणूस पोरग धाडशी आहे आणि तुम्ही बिहारीच ना आलाय आणि
धाडशे आहे ती, काढते नाही बघा त्यातनं साप धरून. आता काढते की नाही बघा. धाडशे बिहारी भेटते, डर लगता है क्या?
बरोबर ना सुधार पाहिजे.
ती भेटत्यातच, त्यांचा दोष नाही.
येतोय.
त्या होलमधनं जरी खाली आला नसता तर तो भेटला असता.
जरा बारक्या त्या थंडीचा जा.
येत नाही, सोड, तू भेऊ नको, तू आहे जात नाही वर,
येत नाही, चाललाय वर म्हणतोय मी.
बाहेर
कुठं जात नाही ते खोल.
ठीक है, जो दवा बोलता है वो लेके आने का है उधर से,
वायरा सोडो,
किधर से लेते हैं?
मांगोल से.
मला हाँ हाँ हाँ, इस साइड से.
वो शिरडोन रोड है ना, उधर एक महालक्ष्मी दुकान है, राइट जाने के राइट से.
खोललो भैया.
ए त्या कशाला सगळा चाललाय तिकडे? इथं बरं की.
कधी अडकला यात?
ही कुणाचं रान आहे पडक आहे हे भैया?
प्रवीण.
प्रवीणचं पडकच आहे काय?
मारतो जरा पाहिजे तो.
साप. हा,
दुसरं मारतो पाहिजे टोची.
तो काय ना ह्याला
थंडीमुळं उभीला गेलाय साप. तुमच्या लक्षात आलं? वायरिंग उभीला असते आणि उभीसाठी इथं आलाय.
हे बारक्या मारतो घेऊन यायचा.
दुसरं मारतुल.
पकड आणि पकड राहू दे मारतो.
पिशवीतलं मारतो घेऊन ये चांगला.
मारतुल और पकड़.
पकड मारतो घेऊन ये.
जरा ओढताय त्याला.
बघतो, आडवा दे भैया.
क्या मुंगी है क्या? क्या मुंगी उठलो तो
दाबायचं का?
बाहेर काढते जा.
हो, आणायला लावून दिलं तर का कार्यकर्ता?
नाही जागी बारके पळ.
अरे दौड़ के जाओ, जल्दी से जल्दी आओ.
सगळ्याच कामाला निवांत तुम्ही. पकड आणि मारतुल आण.
अरे अरे अरे, चावली.
काय चालू?
मुंगी
मुंगी मुंगी. ती चावल्याला लय दुखत नाही हो, ही चावल्याला लय दुखते. माघार ढकलाय.
हा येईनाच आता ह्यातनं, काय करू?
माघार नाही जाणार.
हा नाही, मग आता इथनं पुढं पण येईना ना, तो अडकलाय.
हा, ते वायर निघाल्यानंतर येईल वाटते मला.
हा नाही रे, वायर पण एवढी आडवी असं नाही,
वायर निघाल माघार तर जातोय का नाही?
त्याच्या सिच्युएशन जाईना ना. तो नेट लावलाय की, पण हिथनं त्याचा जो मधला स्पेस आहे त्यातनं तो निघना.
आपला पण काय पण करायचं.
साप एक वेळ पुढं वळून निघत नाही.
त्याला तिच्या अपघात चालू इकडनं मुंडी बाहेर काढल्या बघा त्यानं.
बरोबर निम्म्यावर आहे नाही, बरोबर निम्म्यावर आहे.
जाईना पण झालाय त्यातनं.
बारक्या पोरांना होतंय.
आहे का इथं भरलंय ना ते गच टंब झालंय तिथं, त्यामुळे त्या होलमधनं.
काय तर खाल्लेलं आहे ना त्यानं.
हा, आणि ते भक्ष्य तिथं अडकलंय.
असं आहे, इकडं इकडं गड्या इकडं.
जरा त्रास होईना का, पण त्याला वडायचा प्रयत्न केलायच ना. शेपाट धर भैया एक हातात
डेंजर कसं काय ते.
नाही लगा.
डेंजर आहे.
हा, डेंजर सिच्युएशन.
टाइम धरता धरतोय.
हा, एवढं नाही हो, बघून जात बघून जात बघून.
तो म्हणतोयस ना भैया, ही वायर ना काढल्या रे मी, नाही तिथं त्याला, तिथं तेवढं थोडंसंच आहे आणि ह्याच्यातनं येईना पण झाला.
हा कट.
ही जी जागा आहे ना बेसमधला, तो नाही बसणार त्याचा त्याच्यात त्या होलमध्ये.
मागे सरतोय.
नाही सरण झाला
त्यानं जरा सरायचा प्रयत्न केला तर काहीतरी होईल ना.
नाही रे.
बॉक्स खाली घेऊया.
काय बॉक्स खाली घे नाही, काय पण कर. करायचं काय आता मलाच कळण झालंय सापाला.
जरा इकडे द्या.
ते जरा इकडे
वायर एक राहिली मालक.
कट करतो ते आता. पकड आहे.
ए बाई, थांब द्या शेपट इकडं. शेपट ते अडकवलं, अडकवलं.
आमची शेपाट धर आता आणि
थांबा एक मिनिट, एक मिनिट तुम्ही थांबाच.
शेपाट इकडे धर, तिकडे फेसकडे जाऊन देऊ नको.
नाही नाही, पिळा मारा लागले, नेट लावायला.
नाही अर्थिंग आहे. शेपाट तुझ्याकडे धर, सांगतो तू, मी काढतो त्याला बरोबर आता.
जरा मागे सरतो मी.
तू जरा माग सर, त्या मुंग्या नाही त्या.
थांबा थांबा थांबा.
हा शेपाट धर.
शाबास. इथं
आता नाही म्हणतो मला.
इथं गावाचं मोन्या सोन्या धरते.
तोंड किती जवळ आहे बघ सापाचं, तोंड किती जवळ आहे बोड्या.
शाबास, सोडा सोडा सोडा.
जरा इकडे घ्या व्हिडिओ. नाव काय सर?
सुधाकर अमदार पाटील.
सुधाकर पाटील म्हणून आहे. त्यांनी पहिले 2-3 साप वाचवले आणि मित्रांनो लाईटच्या पेटीमध्ये नशीब हा बिनविषारी धामण होता, अन्यथा जरी नाग असता तर धोका घडू शकला असता. हा खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा मित्र आहे आणि शेतकरीच त्याला वाचवू शकतो. मुंग्या सगळ्याच चावल्या. आणि तुझं नाव काय भैया?
अक्षय भोसले.
अक्षय भोसले मळणगावचा आहे, मतदारसंघातला कार्यकर्ता आहे. त्यानं खूप अशी मदत केली. खऱ्या अर्थानं त्यानंच मित्रांनो हा साप वाचवलेला आहे. आणि मालकांना माझी इच्छा आहे की हा पेटीत आल्यामुळं त्यांनी वाचवलेला आहे. हा बिनविषारी सर्प आहे, याच्यापासून काहीही धोका नाही. तू इकडे जर साप आहे, सगळ्यांना मुलाबाळांना भेटतात. हा साप खऱ्या अर्थानं उंदरं खाऊन मदत करणार आहे. विषारी असेल धोका आहे, हा बिनविषारी सर्प आहे, बरोबर आहे.
विचार
हा तू वाचवलाय सुंदररित्या. माझी पण इच्छा आहे की प्रवीण भाऊने सगळं पडाक पाडलेला आहे, उंदरं फिंदरं होणार नाही, आपण त्याला इथं सोडूया. तुझं त्याच्यावर काय मत आहे? जाऊन देईल त्या मुंग्या सोड.
इथं सोडण्यावर माझा तर काही विरोध नाही.
हा
आता ह्यांना बघायला पाहिजे ना, मालकांना विचारायला पाहिजे, त्यांचा इलाका आहे.
विचार मालकांना, शेवटी त्यांचाच त्यांनी वाचवला. काय करायचं सर? बिहारी आहेत, बिहारी भेटतात क्या रे, ये काट के कुछ नहीं होता, क्या करेंगे,
अरे काटे का तो कुछ नहीं होगा.
लेके जाओ.
क्या लेके जाओ, क्या लेके जाओ, डर लगता है.
हम इधर रहते हैं.
आमच्यात शेतकरी भेट नाहीत पण बिहारी भेटतात, बरोबर आहे ना मामा? हा बिनविषारी साप आहे. यांनी तुम्ही सर मला मोठे पहिले साप धरायला लावले शरडोनमध्ये 3 वर्षाच्या मागं. आणि या शेतकरी साहेबांचं अभिनंदन शरडोनचे आहेत, त्यांनी 3 वर्षाच्या मागेही साप वाचवलेला आहे.
धरा आता त्याला. हातात तर धरा.
फक्त एकमेव बिहारी लोकांच्यासाठी, बरोबर आहे ना भैया, ते साप लांब सोडायला लागते.
ते पुरगी काय
आणि साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा, सुरक्षित पकडला जाईल. या सर्वांचं शतशः अभिनंदन माझ्या चॅनलवर.
त्या लाल पुरगी गळ्यात तेव्हा ते लाल.
साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. धरला मी पकडला, पण माझ्याजवळ ऑलरेडी साप पकडून बॅगमध्ये आहेत. बॅगिंगला तिथं काहीच नव्हतं आणि त्यामुळं हा तर त्याला सुंदर असं पॅकिंग हँड ग्लोव्ह जे आहे त्यामध्ये त्याला आपण पॅक करू आणि त्याच्या आधिवासात आता बॅग नसल्यावर काय करायचं, ग्लोव्हमध्येच ह्याला टाकला सोडस तर.
थोड्याच वेळात मित्रांनो याला पर्यावरणात सोडू आणि.